विधानसभा निवडणुकीत आष्टी मतदारसंघातून suresh dhas हे जवळपास अठ्ठ्याहत्तर हजार मतांनी निवडून आले. त्यानंतर त्यांनी मनोज जरांगेंचं गुणगान गायला सुरुवात केली. जरांगेंचा दैवत असा उल्लेखही केला. अनेक वेळा स्टेजवर एकत्रही जरांगे आणि suresh dhas आले. त्यानंतर मुंडेंच्या भेटीमुळे दोघांमध्ये पुन्हा मतभेद दिसले. मनोज जरांगे धसांना नको नको ते बोलले, तोंडसुद्धा बघणार नाही, पक्षाचा दबाव, सर्वच काही काढणारे मनोज जरांगे आता पुन्हा suresh dhas यांच्यावर काय बोललेत पाहूयात.
हा विश्वास नसता झाला बरं का, पण काय असतं, भोळा समाज सत्य आहे, खूप दयाळू आहे मराठा समाज आणि सरळ आहे. ते आपलं देतं विश्वास टाकून ह्यो माणूस चांगलं काम करतो. जसं की माझ्या गोरगरीब मराठ्यांनी माझ्यावरती विश्वास टाकला, मी एक इंच सुद्धा मागं पुढं नाही सरकलो. शपथ सांगतो, मी कसलेच कोणचे सेटलमेंट का काय म्हणते ते नाही, मॅनेज नाही, फुटलो नाही, कोणाच्या दाराला शिवलो नाही, मंत्रालयापर्यंत आत्तापर्यंत गेलो नाही. काय बोलायचं ते व्यासपीठावरतीच बोललो समाजासमोर. मी माझ्या समाजाचा विश्वासघात नाही होत दिला. तसंच झालं की कुठंतरी लय दिवसानं मराठ्यांनी एका राजकीय नेत्यांवरती विश्वास ठेवला होता, आमदारावर, आणि लय जीव लावला. मी आता लय लावला होता धसांना, प्रचंड जीव लावला, वाटतच नव्हतं असं होईल. त्याला काय झालं एवढं एवढं भेटायला त्याला काय झालं? उलट त्यांनी असं करायला पाहिजे होतं, जर त्यांच्यावरती दबाव असला पक्षाचा की तू तिथं जाय, त्या धनंजय मुंडेकडे जाय, त्याची भेट घे आणि जरा ते मिटतंय का बघ, मिटून घे, असं सांगितलं जणून ते, अं, काय अध्यक्ष हा, ते बावनकुळे साहेबांनी सांगितले ते मिटून घे. यांनी एक विश्वास जिंकणं खूप गरजेचं, लाट ही लक्षात आली पाहिजे. आणि ते मुरब्बी आमदार आहे, ते काय नवीन नाही, मंत्री पण राहिले. त्यांनी सरळ सांगायला पाहिजे होतं मीडियाच्या बांधवाच्या समोर येऊन, मला पक्षाने दबाव आणला, त्याची भेट घे म्हणून, आणि ते मॅटर दाबून टाक, मिटून घे, असं सांगितलं. मी मीडियाच्या बांधवाच्या समक्ष सांगतो, मला धनंजय मुंडेची भेट घ्यायची नाही असं त्यांनी सांगायला पाहिजे होतं. मी आत्ता पक्षाचा आणि आमदारकीचा राजीनामा देतो. राज्यातनं त्या माणसाला काय केलं असतं मराठ्यांनी सांगता नसता आला. एक लाख सदुसष्ट हजार मतांनी पुन्हा निवडून आले असेल जर उभा राहिले. लय जीव लावला, त्यामुळं मला त्या विषयात बोलायचं बी नाही, ते विषय संपला बी माझ्यासाठी.
परभणीतही असं.
तर पक्षाचा दबाव असला तरी सुरेश धसांनी बाहेर ते सर्वांसमोर सांगायला पाहिजे होतं. आमदारकीचा राजीनामा द्यायला हवा होता. मराठ्यांनी त्यांना डोक्यावर घेतलं असतं आणि पुन्हा एक लाख सदुसष्ट हजार मतांनी निवडून आणलं असतं, असा दावा मनोज जरांगे यांनी व्यक्त केलाय. suresh dhas आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीनंतर बरीच चर्चा झाली. त्यानंतर suresh dhas ट्रोलही झाले, टीकाही त्यांना सहन करावी लागली आहे. आता पुन्हा suresh dhas यांनी धनंजय मुंडेंचा कृषी घोटाळा बाहेर काढत काही नव्याने आरोप केलेत. त्यामुळे आता पुन्हा suresh dhas हे मुंडेंविरोधात आक्रमक होतात का? ट्रॅक ते घसरले होते असं बोललं गेलं, पुन्हा ते ट्रॅकवर येतात का? आणि मनोज जरांगे आणि धस यांच्यातले जे संबंध आहेत ते पुन्हा प्रस्थापित होतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने ते सबस्क्राईब देखील करा.